बार्शी तालुका मित्र मंडळाच्या वतीने आज स्नेहमेळावा व पुरस्कार वितरण समारंभ होत आहे आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बार्शी तालुक्याचे जावई हे सांगणं महत्त्वाचं आहे. आणि आयुष्यमान भारत मिशन या योजनेचे maharashtra प्रमुख सन्माननीय डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी, ज्यांना जीवन गौरव सन्मान आपण देणार आहोत आणि त्यांचा सत्कार करणार आहोत, ते हरिभक्तपरायण ॲडव्होकेट जयवंत बोधले महाराज, जिचा बार्शी पोषण परस पुरस्कार देऊन आपण या वेळी सत्कार करणार आहोत, ती आंतरराष्ट्रीय टेनिसपटू आणि माजी आमदार श्रीमती प्रभाताई झाडबुके यांची नात कुमारी प्रार्थना ठोंबरे, कार्यक्रमाला प्रमुख म्हणून उपस्थित असलेले खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार श्री राजेंद्र राऊत, श्री राजाभाऊ माने ज्येष्ठ पत्रकार, डिजिटल माध्यम, खरं म्हणजे त्याचं ऐकायचं होतं, का लवकर उरकलं कळलं नाही. बहुतेक स्टेजवरची गर्दी पाहून त्याला वाटलं की लांब रांग आहे काय की, पण तसं नाही राजाभाऊ. सध्या राजकारणापेक्षा पत्रकाराचं ऐकायची आम्हाला आता जास्त सवय लागली. श्री शरदजी गावटे, निरंजन भूमकर, शंकरशेठ जगताप, माननीय उषा उर्फमाई ढोरे, श्री अजय करंडे, उपायुक्त रविकिरण घोडके, आमचे सन्मित्र आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचे सहकारी मित्र, माजी आमदार, एक शिक्षण महर्षी, त्याचबरोबर मोठे उद्योगपती आणि समाजसेवक अशा सगळ्या रोलमध्ये लीलया वावरणारे विलास सेठ लांडे, त्याचबरोबर या आवर्जून उपस्थित असलेले माजी उपनगराध्यक्ष कृष्णराज बारबोले, माजी नगरसेवक महेशजी चांदगुडे, गौरीताई घंटे, नंदनजी जगदाळे, श्री गटकळ साहेब, श्री अजय करंडे साहेब आणि उपस्थित व्यासपीठावरील सन्माननीय व्यक्ती, या मंडळाचे खूप मोठी यादी आहे, पण तेवढे असणं पण गरजेचं आहे. असे अध्यक्ष अतुल पाटील साहेब, उपाध्यक्ष बाळासाहेब करण करडे, धर्मराज जगदाळे, राहुल जगदाळे, ॲडव्होकेट दीपक बोधले, बाळासाहेब बावकर, अमितजी देशमुख, अमोलजी गावाने, प्रशांत घोडके, राजाभाऊ मैंदर्गीकर, अशोक गावटे, किरण गायकवाड, कमलेश जगताप, रामराव जगदाळे, श्रीकांत बदाले, उद्योगपती संदीप नागणे, सल्लागार हरिश्चंद्र गडसिंग साहेब, सल्लागार बिभीषण चौधरी, आनंद भाऊ रिठे, राहुल दादा तुपेरे, माझे सहकारी मित्र आणि माजी नगरसेवक शिवाजीराव पाडुळे, दुसरे सहकारी दत्तात्रय जगताप, कर्मवीर जगदाळे मामा गौरव समितीचे अध्यक्ष श्री संजय बापू जगदाळे, श्री मोहन मोहसिन शेख, प्राध्यापक किरण गायकवाड सर, ॲडव्होकेट सचिन झालटे पाटील आणि उपस्थित पिंपरी चिंचवड पुणे परिसरात राहणारे बार्शीकर सर्व बंधू भगिनी मित्रांनो, नव्यानं बार्शी तालुका मित्रमंडळ हे स्थापन झालेलं आहे. याच्या आधी भगवंत बार्शी मित्रमंडळ होतं, त्यातही शिवाजीराव होते. बरीच माझ्या कल्पनेप्रमाणे त्यातले अनेक सहकारी काही रिटायर्ड झाले, काही देवाघरी गेले. पूर्वी आमचे करजखेडे होते, आमच्या भीमराव बापू जामदार माजी सभापतीचे बंधू होते, श्री बनसोडे होते, अनेक मंडळी कार्यरत होती आणि काम करत होती. तर माझ्या कल्पनेप्रमाणे दुसरी आता तिसरी पिढी ही कार्यरत झालेली आहे आणि त्यात तोच उत्साह आहे, तीच जिद्द आहे आणि संघटन हे पाहिजे.
विलासराव म्हणले की एकवीस हजार मतदार आहेत पण तिकडे जातात, सगळेच नाहीत जात, तुम्हाला निवडून आणण्यापुरते इथे राहतात आणि वेळ असेल तर दोन्हीकडेही जातात असं मी ऐकलंय, खात्री नाही. नाही तर उद्या डिजिटल आहे, प्रिंट आहे, असं ऐकून आहे, जनतेत असं बोललं जातं, असं म्हणायचं असतं. पण हे संघटन गरजेचं आहे वकील साहेब. आणि तुम्ही परत एकदा उभारी, पूर्वी तुम्ही काम करत होता, मधल्या पिरियडमध्ये ही जरा मरगळ आलेली होती, तुम्ही सगळ्यांनी उभारी घेतली, तुमच्याबरोबर ॲडव्होकेट दीपक बोधले आहेत, आमचे अशोक गावटे आहेत, सगळ्या मंडळींनी पुनश्च एकदा पुनश्च हरिओम म्हणून ही नव्यानं चांगली सुरुवात केली, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्हाला मनापासून शुभेच्छाही देतो. तुम्ही अनेक चांगले उपक्रम राबवण्याचं या या कार्यक्रम पत्रिकेत ठरवलेलं आहे आणि ते अतिशय योग्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच दिवसापासून इथं स्वतःची इमारत असावी संघटनेची, ही जी पूर्वीपासूनची इच्छा विलास शेठ अजून पूर्ण झालेली नाही. आणि तुम्ही उगाच आमच्याच जावयाच्या गळ्यात तुम्ही मिळवून द्या एक एकर वगैरे, तुम्ही कसं मिळवलंय ते आम्हाला सांगा, मग आम्ही मिळवू. कारण जागा महत्वाची आहे. पुष्कळ आपल्याला अम्युनिटीज मध्ये जागा आहेत. करंडे साहेब तुम्हाला माहिती आहे इथली सगळी प्राधिकरणाच्या जागा आहेत, आपले उपायुक्त साहेब पण इथं आहेत, गावटे साहेब आहेत, अनेक सगळी मंडळी अधिकारी मंडळी या ठिकाणी आहेत. त्यांचे कॉन्टॅक्ट आपल्याला निश्चित उपयोगाला आहे. आणि खरं काम राजकारणापेक्षा प्रशासनच करत असतं, हा माझा अनुभव आहे. आम्ही पाठपुरावा करू, शंभर टक्के करू, त्याबद्दल वादच नाही. इथं असलेले हा म्हणजे जवळजवळ सर्वपक्षीय मेळावा म्हणलं तर काही हरकत नाही आणि असंच असलं पाहिजे. आपण आपल्या आधीच्या दोन तीन पिढ्या या तिथल्या प्रतिकूल परिस्थितीमुळं पुणे पिंपरी चिंचवड भागात आली लोक, अनेक लोक तर मांजरी यवतपर्यंत शेतीच्या कामात आले. त्यांनी ते कष्ट केले, मुलांना शिकवलं चांगल्यापैकी आणि ती पिढी आली आणि त्या पिढीने परत आपली मुलं शिकवली आणि ती पिढी पण पुढे गेलेली आहे. हे खरं पुरुषार्थाचं लक्षण आहे. माणूस ज्यावेळी परिस्थिती प्रतिकूल असते, जगण्याचं साधन नाही, अशा वेळेस बाहेर पडून त्या पिढीनं जे आपला पाया रचला त्या पिढीला मनापासून मी अभिवादन करतो, सलाम करतो. त्यांच्यामुळे आज आपण सगळे हे दिवस बघतोय, ती आठवण आपण कायम ठेवली पाहिजे. प्राधिकरणात जागा आहे, निधीची कमतरता नाही, जागेची कमतरता आहे, कारण इथं त्या जागेला सोन्याचा भाव आहे. गुंठाभर घ्यायचं म्हणलं तरी डोळे विस्फारावं लागतात. आणि सगळे पदाधिकारी इथं असल्यामुळे, प्रशासकीय अधिकारी असल्यामुळे जागा मिळण्यासाठी आम्ही सर्वजण मनापासून प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. जिथं कुठं अडचण येईल, जिथं कमी तिथं आम्ही, एवढं आता निश्चितपणे सांगतो. आणि तुम्ही प्रयत्न करा, सगळेजण तुम्हाला मदत करायला तयार आहेत. घोषणा करण्यापेक्षा कृतीत आणून आम्ही ते काम करून दाखवू, एवढं सगळ्यांच्या वतीनं मी सांगतो, माझ्या एकट्याच्या वतीनं नाही. आणि याची गरज होती. शेवटी तुमच्या डोक्यात काय आहे हे जितकं महत्वाचं आहे, तेवढंच तुमच्या पाठीमागं किती डोकी आहेत हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि संघटन मागं असलेले लोक, बरं झालं चिठ्ठी दाखवली एकवीस हजाराची, सोपं नाही ते विलासराव, विचार करावा लागेल तुम्हाला सर्वांना. महेश शेठ आहेत, आमचे ढोरीतही आहेत, पुष्कळ आहेत इथं काम करणारे. आम्ही आम्ही असं म्हणत नाही की आमच्यामुळं, तुमच्या सहकार्यामुळं आमचं इथं चांगलं चाललंय. आता बरं वाटलं ना?
तर हे महत्वाचं आहे आणि आपण हे करत राहिलं पाहिजे. कुठेही निराश न होता केल्याने होते रे, आधी केलेची पाहिजे, हे वचन लक्षात ठेवून आपण इथून पुढं काम करा. आम्ही सर्वजण सक्रिय आपल्या बरोबर राहू एवढंच सांगतो, जास्त बोलत नाही. बोलणाऱ्याची यादी खूप आहे, त्यामुळं नाही आता बोलावे तरी किती. आणि महाराज आहेत स्वतः इथं आज, खरं म्हणजे त्यांचं ऐकणं महत्वाचं आहे. आणि ही संघटना अशीच सर्व समाजातल्या सर्व जाती धर्म ह्या सगळ्यांना घेऊन ही कुठलाही राजकीय शिक्का न घेता ही संघटना तुम्ही ठेवावी असं मी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो की आपलं सगळ्याकडेच काम करतो. सध्याचा जर बदलती सगळी परिस्थिती दर वर्ष दोन वर्षाला पाहिली तर आपण राजकारण विरहित ही संघटना ठेवा, निश्चित सगळेजण आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.